नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राजमाता जिजाऊ यांच्या विचारांचे आणि प्रेरणांचा जिजाऊ रथयात्राचे वाड्यामध्ये आगमन. महाराष्ट्राची राजमाता जिजाऊ यांच्या विचारांचा व प्रेरणांचा प्रसार व प्रचार सर्वत्र करण्याचे उद्देशाने जिजाऊ रथयात्रा महाराष्ट्रभर फिरत असून चोवीस ते सत्तावीस दरम्यान पालघर जिल्ह्यात रथयात्रा आली असून वाड्यामध्ये चोवीस तारखेला याचे आगमन झाले. सायंकाळी पांडुरंग जावजी हायस्कूलच्या प्रांगणामध्ये सामाजिक सलोखा, शिक्षण, रोजगार, शेती, संविधान, कायदा, हक्क या विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना बहुजन समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे यांच्यासह महाराष्ट्रातील प्रमुख मान्यवर, मराठा सेवा संघाचे कोकण विभाग अध्यक्ष नितीन मोकाशी यांच्यासह वाडा पंचक्रोशीतील मान्यवर उपस्थित होते. या रथयात्रेचे माध्यमातून समाजात सलोखा राखण्याचा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
ज्यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी बुद्धभूषणम, नायिकाभेद, नखशिख व सात सप्तक असे तीन वज्रभाषेतील ग्रंथ लिहिले आणि एकही एकशे चाळीस लढाया लढून एकही लढाई न हरणारे शौर्यवंत छत्रपती संभाजीराजे, ज्यांनी छत्रपती समाज छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध सर्वप्रथम लावला आणि या जगातील पहिली शिवजयंती एकोणीस फेब्रुवारीला साजरी केली, ते राष्ट्रपिता महात्मा फुले, ज्ञानमाता सावित्रीबाई फुले, महाराणी येसुबाई, महाराणी ताराराणी, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी घटनेमध्ये कलम चौदा समानता, कलम सतरा अस्पृश्यता, कलम एकोणीस भाषण स्वातंत्र्य, कलम पंचवीस धर्म स्वातंत्र्य, कलम पंचेचाळीस शिक्षण स्वातंत्र्य, तीनशे चाळीसव्या कलमानुसार ओबीसीना आरक्षण, तीनशे एक्केचाळीसव्या कलमानुसार अनुसूचित जातींना आरक्षण आणि तीनशे बेचाळीसव्या कलमानुसार अनुसूचित जमातींना आरक्षण अशी तीनशे पंच्याण्णव कलमांची ज्यांनी घटना लिहिली आणि या देशाला संविधान दिलं, ते माझे स्वतःचे आयडॉल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्व महामानव, सर्व महानायिका यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. विचारमंचावर स्थानापन्न असल्याने या जिजाऊ रथयात्रेचे मार्गदर्शक आदरणीय तनपुरे साहेब, आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आपल्या जिल्ह्याचे पशुसंवर्धन अधिकारी आदरणीय असनाळकर साहेब, मराठा सेवा संघाचे आमचे जिल्हाध्यक्ष रावण सर, सर्व पदाधिकारी, पत्रकार युवराजजी ठाकरे, महेंद्रजी ठाकरे आणि आपण त्यांचा सत्कार करणार होते सर्व सत्कार मूर्ती यांना आणि त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला आयोजन केलेलं आहे. जिजाऊ याकरिता आपण वेळ, श्रम, बुद्धी, पैसा आणि कौशल्य हे पंचदान देऊन आपल्या आपल्या परीने आपण हे सर्व करत आलेलो आहोत. याच्यापुढे हे आपण भविष्यात करावं आणि या पद्धतीनं आपण सामाजिक काम करावे अशी आपण सर्वांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आपणास नम्रपूर्वक विनंती करतो की मराठा सेवा संघाने आपल्याला काय दिलं. आताच आमच्या या महिला भगिनी निलिमा मॅडम इथे जे बोलल्या जिजाऊ वंदना, ही जिजाऊ वंदना मराठा सेवा संघाची देण आहे. जय जिजाऊ, जय शिवराय आणि एक मराठा लाख मराठा ही जिजा मराठा सेवा संघाची घोषणा आहे. मधल्या काळामध्ये गेल्या दहा वर्ष आदरणीय पत्रकार युवराज ठाकरे यांच्या विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी जिजाऊ वंदना ही दहा वर्ष सातत्याने याच विचारपीठावरून गायलेली सादर केलेली आहे. त्याबद्दल त्यांचा जाहीर आभार मानतो. त्याचप्रमाणे.